व्हिडिओमध्ये आपण अनेक प्रकारची संस्थांच्या, बँकेच्या, नर्सिंगच्या, अल्पसंख्याक संस्थेच्या अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर आपण जवळपास दहा ते बारा जाहिराती पाहणार आहोत. पटापट घेऊया. जर व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा, आपण सांगतोय, लक्ष द्या. पहिली जाहिरात आहे ती वणी मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची. आपण ही जाहिरात पाहणार आहोत आणि ह्या जाहिरातीमध्ये काय नमूद केलं त्याविषयीसुद्धा आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही आहे Merchants Cooperative Bank Limited, Wani, Paris Shivaji Road, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्ह्यातील हे आहे. बँकेचा जो आहे तो मेल आहे, तो रेडीमेल म्हणजे जीमेल विमेल सारखाचा तो आहे आणि पिनकोड आहे. या ठिकाणी बँकेस खालील पदाकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी इच्छुक व पात्रताधारक उमेदवारांनी आवश्यक त्या प्रमाणपत्रांसह जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत बँकेच्या वरील पत्त्यावर लेखी अथवा ईमेलद्वारे अर्ज करावेत. बघा, पहिलं पद आहे अधिकाऱ्याचं पद आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभव दिलेला आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, एम बी ए किंवा सोबतच मार्केटिंगचा अनुभव अनुभव आणि तसेच बँकिंग क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. दुसरं जे पद आहे ते ई डी पी अधिकारी आहे. बी कम्प्युटर सायन्स किंवा computer application, C I C A तांत्रिक माहितीसह diploma in cyber security, banking क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. आणि तिसरं आहे लिपिकाचं पद आहे. बी कॉम, एम कॉम किंवा एम बी ए सोबतच संगणकीय ज्ञान आवश्यक, टायपिंग इंग्रजी मराठी येत असल्यास प्राधान्य दिले जाईल. उपरोक्त पदाकरिता कामाचा अनुभव असणाऱ्यांनीच अर्ज सादर करत असे या ठिकाणी महेंद्र किसनलाल बोरे चेअरमन आहेत, त्यांनी या ठिकाणी सांगितलं. हे सात तारखेला म्हणजे काल परवाच्या दोन दिवसाआधी, ओके, लोकमत पेपरला आलेली जाहिरात आहे. यानंतर जे पाहतो हे तांबे ट्युटोरियल्स आहे. हे बघा, टीचर्स किंवा एम एस सी किंवा B S C B Ed math science पाहिजे, M A B Ed English social स्टडीजसाठी पाहिजे, M A B Ed Marathi हिंदीसाठी सुद्धा पाहिजे, M S C B S C B Ed maths सायन्ससाठी सुद्धा पाहिजे. ओके, अशा प्रकारे जाहिरात आहे. नंतर सर्वात महत्त्वाची जाहिरात आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत पुढे काही अल्पसंख्याक शाळेच्या, पण अल्पसंख्याक शाळेच्या ज्या जाहिराती आहे ते अधामधात टाकणार आहोत मी. यासाठी ही Navrachana English Medium School Nashik, managed by Maharashtra Samaj Seva Sangh Nashik, okay, Savarkar Nagar, Gangapur road, Nashik या ठिकाणी दिलेला आहे. फोन नंबर पण दिलेला आहे आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे. ईमेल आहे, हा ईमेल पाहून घ्या. आणि या ठिकाणी कोणते कोणते पद आहे ते पाहूया आपण. सेकंडरीचं पद आहे, सेकंडरी टीचर्सचं या ठिकाणी असिस्टंट टीचर नाईन अँड टेनसाठी सायन्स एक पोस्ट आहे. बी एस सी किंवा B S C B Ed पाहिजे आणि तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. सेकंडरीसाठी दुसरं जे पद आहे ते नववी दहावीसाठी आहे, दोन पदे आहे या ठिकाणी.
इंग्लिश आणि सोशल स्टडीसाठी एम ए बी एड पाहिजे, कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असायला हवा. आणि रिक्वायरमेंट्स तुम्ही लक्षात घ्या, कॉन्व्हेंटचे रिक्वायरमेंट्स आता अलीकडे वाढलेले आहे. Fluency in English, should have completed education through किंवा from English medium, convent medium. Okay, आहे की नाही? हे अट पहा. ओके, आणि experience in recognized English medium school only. Fourth आहे email or send your resume along with relevant documents. आणि तुमचं जे आहे ते या सोळा जा डिसेंबर दोन हजार चोवीसला दोन वाजेपर्यंत जे आहे ते तुमचे डॉक्युमेंट जे आहे या ठिकाणी पाठवा असं त्यांचं म्हणणं आहे. Salary will be given to the eligible candidate. कोणती सॅलरी? अट्रॅक्टिव्ह सॅलरी, म्हणजे आकर्षक पगार दिला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, तर ही तिसरी जाहिरात होती. ही चौथी जाहिरात पहा, मी सरकवतो आहे हे. ओके, हा वानखेडे रियाल्टी का हो असं दिलेलं आहे. वैष्णवी डेव्हलपर्स पण दिलेलं आहे या ठिकाणी. Sales manager male, sales and marketing executive male female, advocate legal officer male female, receptionist female, accountant male female, driver male female. Okay, हे दिसलं. हे जाहिरात अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर हे जर समजा तुम्हाला गरज असेल तर या जाहिरात पहा, एकूण एक जाहिरात पहा, मित्रास पाठवा. जे गरजू आहेत त्यांनी आता हे काम करायला हवं. तीनशे पाच बेड्स क्षमतेच्या एन ए बी एच व एन ए बी एल नामांकन प्राप्त मल्टी सुपर स्पेशालिटीसाठी रुग्णालयास पाहिजेत. अकाउंटंट ऑफिसर पाहिजे. शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहून घ्या. दुसरं बायोमेडिकल टेक्निशियन आहे, याची शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहून घ्या. स्टाफ नर्स आहे, बी एस सी नर्सिंग का जे काय आहे ते दिलेले आहे ते पाहून घ्या. आणि चतुर्थ सेवक पुरुष स्वीपर पाहिजे, लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी अनुभव व इतर प्रमाणपत्रासहित खालील पत्त्यावर मुलाखतीसाठी वॉक इन इंटरव्ह्यू यावेळेस समक्ष भेटावे. सोलापूरची ही जाहिरात आहे, अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र नियमित. ओके, तर ह्या जागा सोडू नका, या ठिकाणी तुम्हाला पेमेंट चांगला मिळतो. ठीक आहे. हां, तर हे आता आपण तीन चार जाहिराती पाहिल्या. आता इथून पुढे कोल्हापूर जिल्ह्याची ही जाहिरात आहे. नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर. ओके, मंगळवार पेठ दिलेलं आहे, हे बघा कोडेकर, हे ते लक्षात घ्या. आणि या ठिकाणी एकशे बेचाळीस कोटीपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या प्रति प्रतिथयश सहकारी बँकेस खालील पात्र उमेदवारांची गरज आहे. पदनाम दिलेल्या कनिष्ठ लिपिकाचे दहा पदे आहे. ओके, लक्षात ठेवा, आवश्यक आहे. दहा पदांची जाहिरात आहे. रिकामं राहण्यापेक्षा तुम्ही काहीतरी करा मित्रांनो. शैक्षणिक अर्हता दिलेलं आहे. Okay, M S C I T, कोणत्या मान कोणत्या मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदव्युत्तर पदवी J A I I B C I I B हे जी जी डी सी एन ए इतर संस्थेचे I C M I B I I B F. Okay, हे दिलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी, अनुभव आहे बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थेवर कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा यायला पाहिजे त्यांचं म्हणणं आहे. वय बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत आणि लेखी परीक्षेसाठी अर्ज अठरा डिसेंबर चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत करावा. संकेतस्थळ दिले आहे, संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट दिली आहे, वेबसाईटवर जाऊन अर्ज ऑनलाईन भरा. ओके, परीक्षेचे शुल्क आहे म्हणजे बाप आहे, परीक्षा फी सातशे आठ रुपये. याचा अर्थ ओके विना परवा म्हणजे वापस दिले जाणार नाही. याचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी नोकरी परमनंट भेटण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तर ही जाहिरात तुम्ही आवश्यक पहा. सर्व लोकमतला पेपरला आलेल्या जाहिराती आपण या ठिकाणी पाहतो. ही एक जाहिरात आहे इंडस्ट्रियल शिक्षण प्रसारक मंडळ मडमुळशिंगी, तालुका करवीर संचालित, नाही गडमुडशिंगी होय. Okay, vision olympiad school academy यांना शिक्षक पाहिजे. पाहून घ्या शिक्षक काय काय पाहिजे. पात्र व शिक्षक अनुभव शिक्षणाला प्राधान्य. मुलाखत आठ तारखेला. ठीक आहे, हे सचिन बायोटेक सोलापूरसाठी जाहिरात दिसलं. जाहिरात पाहून घ्या. तुम्हाला मी फोन नंबर या ठिकाणी दाखवू शकत नाही कारण कटला, असा एवढाच फोन नंबर तिथे आला होता. ओके, तर ही सचिन बायोटेकची जाहिरात आहे. ओके, आणि ही एक आहे, ही म्हणजे आता तर तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमचा कस लागेल हो ना. ओरिजिनल जाहिराती पाहू पाहू दिसली ही जाहिरात पाहून घ्या. मी समोर समोर सरकवतो, मजाक मला समजू नका. हां, दिसलं. Okay, pharmaceutical analysis, chemistry, pharmacology, pharmacognosy असे दिसते हे. या ठिकाणी काम करत चला. Required for session twenty five twenty six, Shri Maharshi Vidya Mandir, Datala road, Chandrapur. Okay, हे जाहिरात आहे स्टँडर्ड वन टू फाईव्हसाठी graduate in relevant subject plus B Ed D Ed. Okay, जसं इंग्लिश, हिंदी, मराठी, मॅथमॅटिक्स. ओके, हे विषय दिलेला आहे या ठिकाणी. हे सॉरी, ही सर्वात महत्त्वाची जाहिरात. ओके, नंतर तुळशीरामजी गायकवाड पाटील साहेबाची शाळा, हे नॅक एक्रेडिटेड. हे पहा यावेळी हे अल्पसंख्याक अंशतः अनुदानित शाळेची जाहिरात या ठिकाणी. हे पदे चार, ओके. आणि हे चार पदे नंतर या ठिकाणी दिलेली माहिती तुम्ही वाचा, मोबाईल थांबवून वाचा. Urgent requirement D P O हे तर पाहिलेच आता आपण या ठिकाणी. Well being well spring industries private limited, हिंगणघाटची जाहिरात, डॉक्टर बी आर आंबेडकर शिक्षण संस्था दिसली. अल्पसंख्याक. हां, तिसरी पाहू. Nirmal urban cooperative bank limited, Nagpur. बँकेच्या जागा आहे. चान्स सोडायचा नाही, चान्स सोडण्या का नाही. सर्व मायनॉरिटीच्या संस्था आता लागणार आहे. ओके, राजकुमार केवलरामानी, नागपूर. ठीक आहे बा, address Nodal defender service private limited.